खऱ्या अर्थाने कार्यालयामध्ये बसून काम कशा केला जातो, CA फर्ममध्ये बसून GSTचा फॉर्म कसा भरला जातो, इन्कम टॅक्सचा फॉर्म कसा भरला जातो, ते BComच्या स्टुडंटला माहितीसुद्धा नव्हते, त्यांना करतासुद्धा येत नव्हतं. अनुभव प्रमाणपत्राच्या आधारे तरुणांची रोजगार क्षमता नक्कीच वाढणार. या योजनेअंतर्गत वर्षभरात 10 लाख तरुणांना internship, on the job training दिली जाणार आहे.
राज्याच्या अर्थसंकल्पात मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण या महत्त्वाकांक्षी योजनेची घोषणा करण्यात आली. युवकांच्या करिअरमध्ये महत्त्वपूर्ण बदल घडवणारी योजना म्हणून याकडे पाहिलं जात आहे. या योजनेविषयी माहिती देण्यासाठी आपल्यासोबत आहेत महाराष्ट्र राज्य कौशल्य विकास सोसायटीच्या मुख्य कार्यकारी अधिकारी निधी चौधरी मॅडम. मॅडम, MahaMTBमध्ये आपले स्वागत. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना ही नेमकी काय, कशी असणार आहे आणि तिची अंमलबजावणी कशा प्रकारे केली जाणार?
मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना ही योजना राज्य शासनाच्या बजेटमध्ये आत्ताच घोषित करण्यात आलेली अत्यंत महत्त्वाकांक्षी योजना आहे. या योजनेअंतर्गत वर्षभरात 10 लाख तरुणांना internship, on the job training दिली जाणार आहे. याच्यामध्ये 12वी पास मुलांना 6,000 रुपयाच्या स्टायपेंड, ITI आणि डिप्लोमाचे मुलांना 8,000 रुपयाच्या स्टायपंड आणि पदवीधर व पदव्युत्तर मुलांना 10,000 रुपयाच्या स्टायपेंड मिळणार आहे. या योजनेअंतर्गत फक्त खाजगी आस्थापनामध्येच नव्हे, शासनामध्ये सुद्धा इंटर्नशिपची मुभा तरुणांना मोठ्या प्रमाणात मिळणार आहे. मला सांगण्यास खूप आनंद येत आहे की 9 जुलै 2024ला या योजनेचा GR काढण्यात आला होता आणि 13 जुलैला देशाचे पंतप्रधान माननीय श्री नरेंद्र मोदीजींनी या योजनेचा लॉन्च केला आणि 17 जुलैला आपण फक्त 4-5 दिवसामध्ये आपल्या पोर्टल rojgar.mahaswayam.gov.in या पोर्टलमध्ये CMYKPYसाठी आवश्यक चेंजेस करू शकलो आणि आत्तापर्यंत सुमारे 95,000 तरुणांनी आपल्या या योजनेवर अर्ज केलेली आहे.
केंद्रीय अर्थसंकल्पात सुद्धा अशा प्रकारच्या योजनेची घोषणा करण्यात आली. केंद्राची योजना आणि राज्याची योजना यात मूलभूत फरक काय आहे आणि राज्याच्या योजनेसाठी केंद्राकडून काही विशेष निधी वगैरे मिळणार आहे का?
मला याच्यासुद्धा नक्कीच आनंद आहे आणि गर्वसुद्धा आहे की माननीय पंतप्रधानांनी आपली योजनेचं उद्घाटन केलं आणि नक्कीच कुठेतरी आपली ही योजना केंद्र शासनाची योजनासाठी सुद्धा एक इन्स्पिरेशन ठरलेली असेल, म्हणूनच केंद्र शासनाने सुद्धा इंटर्नशिपची योजना घोषित केलेली आहे. केंद्र शासनाची योजनामध्ये CSR कंपन्यांच्या सुद्धा कॉन्ट्रीब्युशन राहणार आहे. केंद्र शासनाची योजनामध्ये ठराविक मोठी जे कंपन्या आहेत त्या कंपन्यांच्या समवेत इंटर्नशिप देण्याची योजना आहे आणि तिथे इंटर्नशिप च्या स्टायपेंड जे आहे ते 5,000 रुपये प्रति कॅन्डिडेटप्रमाणे आहे. आपल्याकडे आपण 6, 8 आणि 10,000 प्रमाणे केलेले आहे आणि आपल्या या योजनेमध्ये 100% कॉन्ट्रीब्युशन राज्य शासनाच्या बजेटमधून केला जाणार आहे. तर केंद्र शासनाचे योजनासाठी सुद्धा आपल्या राज्यातील तरुण अप्लाय करू शकतात आणि आपल्या योजनेमध्ये सुद्धा, जसं मी सांगितले, 94,000 तरुणांनी आतापर्यंत अप्लायसुद्धा केलेले आहेत.
कृषी, इन्फ्रा किंवा सामाजिक न्याय अशा किती सेक्टर्सना या योजनेमध्ये सहभागी करून घेण्याचा प्रयत्न सुरू आहे?
ही योजना जी आहे याच्यामध्ये सेक्टर एग्नॉस्टिक योजनासुद्धा सांगता येईल, कारण या योजनेमध्ये शासनाचे सर्व विभागामध्ये इंटर्नशिप मिळणार आहे. खाजगी क्षेत्रामध्ये अशा प्रत्येक उद्योग आस्थापना जिथे 20पैकी जास्त कामगार काम करतात, कर्मचारी काम करतात, अशा सर्व संस्थांमध्ये ही योजना राबवली जाणार आहे. कॉपरेटिव्ह सोसायटी असो की हिंदू अनडिवायडेड फर्म्स असो की ट्रस्ट असो, अशी विविध ज्याच्यामध्ये 20पैकी जास्त लोक आहे. आपण फक्त मॅन्युफॅक्चरिंग सेक्टरला लिमिटेड करत नाही. शासनामध्ये 5% स्टाफ स्ट्रेंथच्या 5% प्रमाणे इंटर्न्स घेता येऊ शकते. मॅन्युफॅक्चरिंगमध्ये 10% आणि सेवा क्षेत्रामध्ये जसे education, healthcare, transport, communication, port या इत्यादी. आणि आपल्या राज्यामध्ये सेवा क्षेत्राचा खूप मोठा सहभाग आहे अर्थव्यवस्थेमध्ये, तर सेवा क्षेत्रामध्ये 20% स्टाफ स्ट्रेंथच्या 20% इंटर्न्स घेता येऊ शकते. याच्यामध्ये सर्व क्षेत्रातील, कृषीमध्ये सुद्धा आपण काही ॲग्रो प्रोसेसिंग कंपन्या आहे, त्यांना आपण संपर्क साधलेला आहे आणि एज्युकेशनमध्ये सर्व महाविद्यालय, सर्व विश्वविद्यालय याच्यामध्ये सहभागी होऊ शकतात, सर्व शाळा याच्यामध्ये सहभागी होऊ शकतात. तर याच्यामध्ये सर्व क्षेत्रातील आस्थापनासुद्धा या योजनेअंतर्गत इंटर्नशिप देऊ शकतात तरुणांना आणि याच्या अंतर्गत तरुणांना नक्कीच ते एम्प्लॉयबिलिटीमध्ये जे एक अडचणी येते की त्यांना अनुभव नाही, ते एक मोठी अडचण आपण दूर करून देणार.
कोणत्या प्रकारच्या कंपन्या यामध्ये सहभागी होऊ शकतात आणि त्याच्यासाठीचे नियम काय आहेत आणि छोट्या छोट्या कंपन्या आणि लघु उद्योजकांना याच्यात सहभागी करून घेण्यासाठी नियोजन कशा प्रकारे सुरू आहे?
याच्यामध्ये अशी प्रत्येक कंपनी ज्याच्यामध्ये 20पैकी जास्त कामगार काम करतात ती सहभागी होऊ शकते. बेसिकली PF registration ज्या कंपन्यांकडे असतात ते सगळे अर्ज करू शकतात. विशेष रूपेण मायक्रो, स्मॉल आणि मीडियम एंटरप्राइज MSME क्षेत्रातील कंपन्यांना अनेकदा अशा कामगारांची आणि त्या त्या क्षेत्रामध्ये विशेष रूपेण या इंटर्नशिपची सुविधा आपण शासनाच्या निधीमधून उपलब्ध करून दिली तर त्या कंपन्यांना नक्कीच या योजनेअंतर्गत मोठा लाभ मिळणार आहेत. आणि याच्यासाठी आपण सर्व शासनाची जी यंत्रणा आहे, Development Commissioner Industries, CEO MIDC, MPCB यांच्यामार्फत आणि डिस्ट्रिक्टमध्ये डिस्ट्रिक्ट इंडस्ट्रियल सेफ्टी ऑफिसर्स असतात त्यांच्यामार्फत, DIC असते, डिस्ट्रिक्ट इंडस्ट्री सेंटर, त्यांच्यामार्फतसुद्धा सर्व इंडस्ट्रीजपर्यंत आपण पोहोचतो. आपल्या विभागाच्या मार्फत आतापर्यंत मागच्या वर्षी आपण 587 रोजगार मेळावे घेतले होते. आत्तासुद्धा यावर्षी आपण 144 मेळाव्यांचं नियोजन केलेलं आहे. यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात उद्योग सहभागी होतात आणि त्याच्या माध्यमाने सुद्धा आपण उद्योगांपर्यंत पोहोचतो. आपल्या rojgar.mahaswayam.gov.in या पोर्टलवर 1.3 लाख उद्योग रजिस्टर्डसुद्धा आहे आणि मागच्या वर्षी आपण 1175 मोठ्या उद्योगांसमवेत रोजगारची संधी निर्माण करण्याच्या अनुषंगाने सामंजस्य करार केले होते. तर या सर्व उपक्रमांच्या माध्यमाने आपण उद्योगांपर्यंत पोहोचतो. आपल्या विभागाच्या मार्फत राष्ट्रीय अप्रेंटिसशिप प्रमोशन योजना तसेच महाराष्ट्र अप्रेंटिसशिप प्रमोशन योजना राबवली जाते. याच्यामध्ये सुद्धा सुमारे 48,000 इंडस्ट्रीजचा सहभाग आहे. त्याच्यापर्यंत सुद्धा आपण पोहोचतो. आणि कारण आत्ताच योजना लॉन्च झालेली आहे, याला पिकअप होण्यामध्ये नक्कीच थोडा वेळ लागणार आहे. पोर्टलमधल्या सगळं इंटिग्रेशन आणि थोडेफार बाबी जे राहिलेले आहेत ते सुद्धा आपण रिझॉल्व्ह करतो. पण माझी आपल्यामार्फत सर्व उद्योगांना अपील आहे, कारण शासकीय कार्यालयामध्ये नक्कीच इंटर्नशिपची सुविधा मुलांना, तरुणांना आपण देणारच आहोत. पण जरी MSMEनी याच्यामध्ये कुशल कामगारांना शासनाच्या फंडातून इंटर्नशिप दिली तर त्यांचेसुद्धा प्रश्न रिझॉल्व्ह होणार आहे आणि तरुणांच्या रोजगार प्रवणताचा प्रश्नसुद्धा नक्कीच सुटेल.
युवकांच्या भविष्याला आकार देणारी योजना म्हणून याच्याकडे पाहिलं जातं आहे. कशा प्रकारे ही भविष्याला आकार देऊ शकेल योजना?
एक नक्की आहे, असे सर्व देश जे ज्याच्यामध्ये रोजगार निर्मितीचे प्रश्न कमी आहे त्या देशांमध्ये रोजगार निर्मितीसाठी अप्रेंटिसशिप, इंटर्नशिप याचा एक स्ट्रॉंग लिंकेज असतो, व्यावसायिक शिक्षणाचा एक स्ट्रॉंग लिंकेज असतो, जे कुठेतरी आपल्या देशामध्ये आपण जनरल अकॅडमिक्सवर जास्त फोकस होतो. आता नवीन राष्ट्रीय धोरणमध्ये सुद्धा व्यावसायिक प्रशिक्षणावर खूप जास्त भर दिलेला आहे. 6वीपासून व्यावसायिक शिक्षण प्रशिक्षण मुलांना दिला जाणार आहे. म्हणून जे तरुणांनाची अडचण होती की BA केले पण रोजगार मिळत नाही, BCom केले रोजगार मिळत नाही, ती अडचण या कारणाने कारण त्यांना खऱ्या अर्थाने कार्यालयामध्ये बसून काम कशा केला जातो, CA फर्ममध्ये बसून GSTचा फॉर्म कसा भरला जातो, इन्कम टॅक्सचा फॉर्म कसा भरला जातो, ते BComच्या स्टुडंटला माहितीसुद्धा नव्हते, त्यांना करतासुद्धा येत नव्हतं. BScच्या स्टुडंटला लॅबमध्ये काम करता येत नव्हतं. तर एक्सपिरियन्स जे ऑन the job experience ज्याला म्हणतो आपण, हँड्स ऑन ट्रेनिंग ज्याला म्हणतो, त्याची खूप कमतरता कुठेतरी आपल्या शिक्षणाची पद्धतीमध्येच होती. तर नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणच्यामुळे सुद्धा ती कमतरता दूर होणार आहे. आणि या इंटर्नशिप संधी जे आपण मोठ्या प्रमाणात आता राज्याच्या तरुणांना देतो, त्याच्यामार्फत सुद्धा ऑन the job ट्रेनिंगच्या हँड्स ऑन ट्रेनिंग तरुणांना जरी 6 महिन्यापर्यंत उद्योगांमध्ये मिळाली, सेवा क्षेत्रात मिळाली, शासनामध्ये मिळाली, तर त्या अनुभव प्रमाणपत्राच्या आधारे तरुणांची रोजगार क्षमता नक्कीच वाढणार आहे.
धन्यवाद मॅडम, MahaMTBशी संवाद साधल्याबद्दल. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना ही युवकांच्या आयुष्यात आमूलाग्र बदल घडवणारी ठरेल असा विश्वास निधी चौधरी यांनी व्यक्त केलेला आहे. कॅमेरामन साक्षातसह मी सुहास शेलार, MahaMTB, Mumbai.